बुलढाणा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली असून भाजपा आणि राष्ट्रवादीची युती झाल्यानं उमाताई तायडे यांनी भाजपाकडून अर्ज दाखल केला आहे.
बुलढाणा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली असून भाजपा कोणाला सोबत घेते याकडे संपूर्ण जिल्हावासियांचे लक्ष लागले होते. मात्र मित्रपक्ष शिवसेनेने भाजपाशी शेवटच्या क्षणापर्यंत संपर्क न केल्याने नंतर राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी करून भाजपा अध्यक्षपदावर तर राष्ट्रवादी उपाध्यक्षपदावर विराजमान झालाय. बुलढाणा जिल्हा परिषदेवर प्रथमच भाजपाचा झेंडा फडकल्याने जिल्ह्यात परिवर्तनाची लाट उसळली आहे. यावेळी भाजपा आमदार चैनसुख संचेती यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा सौभाग्यवती उमाताई तायडे ह्या निवडून आल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौभाग्यवती मंगलाताई रायपुरे उपाध्यक्षपदी ह्या निवडून आलेल्या आहेत. शेवटपर्यंत नैसर्गिक पक्ष मित्र पक्ष म्हणून आपल्या शिवसेनेची आम्ही वाट पाहिली, परंतु शिवसेनेने कोणताही संपर्क यावेळेस साधला नाही आणि त्यामुळे आपण राष्ट्रवादी काँग्रेसची आमच्या सर्व या ठिकाणी आमदार आणि नेत्यांनी, भाऊसाहेब फुंडकरांनी सर्वांनी मिळून हा युतीची घोषणा केली. संजय भाऊ कुटे.
प्रतिनिधी संजय जाधव, N T V news, Buldhana.